खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
जिल्ह्यामध्ये दोन तीनच असे व्यक्ती आहेत जे तज्ज्ञ आहेत, त्यांची यादी तयार करून ठेवावं लागते, त्यांचा नंबर घेऊन ठेवावा लागतो. कोर्ट असेल, जिल्हा रुग्णालय असेल, पोलीस स्टेशन असेल, मग अशा ठिकाणी त्यांना बोलवलं जातं. मग ते सांगतात की ह्या नेमकी याची सांकेतिक भाषा काय आहे, याला नेमकं काय म्हणायचं आहे, आणि जबाब पण तसाच नोंदवला जातो. ते सांकेतिक भाषेत सांगतात, त्यानंतर ते शिक्षक ट्रान्सलेट करतात आणि नंतर जबाब कोर्टामध्ये टाईप होतो. तर ही भाषा येणं आपल्या सगळ्यांना मला वाटतं की गरजेचं आहे, कारण या बालकांना आपण या सर्व जो त्रास आहे त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी किंवा त्याला प्रेम देण्यासाठी, त्याचं प्रेम वाढवण्यासाठी जी मनाची भाषा आहे ती मला वाटतं की हे समजणं खूप गरजेचं वाटतं.
किंवा ज्यांना ऐकायला आणि अ, बोलायला येत नाही, तर अ, ते अ, मोठे पण लोक ज्यांना ऐकायला वगैरे येत नाही, तर त्यांना आपल्या समाजामध्ये अ, कसं अ, त्यांच्याशी कम्युनिकेशन करायचं हे अ, करणं अ, आपल्याला जमत नाही, कारण की आपण त्यांच्या साईन्स ज्या असतात त्या वेगळ्या असतात आणि अ, आपल्याला फक्त रोजच्या खानाखुणा माहिती असतात.
गाडी पण बोलून घेतो आमची. आमची गाडी राहीन पुढं, ती पाठीमागं राहीन. या.
जेवणाची झालं, अ, पाणी प्यायची किंवा ह्या छोट्या छोट्या खानाखुणा आपल्याला माहिती आहेत, पण त्यांचं जे सायंटिफिकली आहे ते आपल्याला तेवढ्या साईन शिकणं हे गरजेचं आहे. अ, त्यामुळे आपण ही जनजागृती जनजागृती करत आहोत अ, की त्यांना त्यांच्या ज्या समस्या असतात की आता ते जर समजा आपल्याकडे ऑफिस ऑफिसमध्ये जर आले तर
मध्ये साठ दिवसामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही हे कॅम्पेन राबवण्याचं काम करणार आहोत. अ, तर आज या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता अ, उपस्थित अ, साळुंके मॅडम यांच्या हस्ते ह्या रॅली, साळुंके मॅडम तत्वशील कांबळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते या ठिकाणी उपस्थितीत ह्या रॅलीचं उद्घाटन होणार आहे आणि काही मिनिटांमध्ये ही रॅली मार्गक्रम होईल.
एवढं बोलत असेल, कारण की त्यांच्या ज्या साईन्स ज्या आहेत त्या वेगळ्या आहेत. मग त्या शिकणं हे आपल्याला गरजेचं आहे. मग त्या कशा शिकायच्या, त्यामध्ये अ, आपल्यासाठी कोर्सेस पण आहेत किंवा आपण आजकाल आपल्याकडे इंटरनेट वगैरे आलेलं आहे, आपल्या हातात मोबाईल आहे, त्यावरून पण आपण शिकू शकतो. म्हणजे त्यांच्याशी बेसिक कम्युनिकेशन जरी झालं तरी त्या मुलांना समाजामध्ये अ, समाजामध्ये घडवण्यात आणि समाजामध्ये आपण त्यांना कुठेतरी आपल्यामध्ये त्यांचा सहभाग करून घेण्यामध्ये तो आपला चांगला मोलाचा वाटा राहील असं मला वाटतंय. आणि आपण ह्या रॅलीला सुरुवात करूया. ए पलीकडचा, अरे कसं समजत नाहीये रे. हळू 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 हळू.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.